नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलेलं असेल, आज आपण कशाबद्दल माहिती बघणार आहे. अर्थातच रात्रीच्या जेवणामध्ये काय घ्यावं व काय घेऊ नये ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शास्त्रानुसार मानसिक आणि शारीरिक संतुलन चांगलं राखण्यासाठी रात्रीचं जेवण खूप महत्त्वाचं ठरत असते. जर आपण रात्रीच्या जेवणामध्ये खूप जड अन्न घेतलं तर अनेक आजार जे आहे ते निर्माण होत असतात. त्यामध्ये उदाहरण मी तुम्हाला सांगते, लठ्ठपणा, शुगर, बीपी, निद्रानाश, त्याचबरोबर जे आहे किडनी स्टोन आणि लिव्हर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण जेवण व्यवस्थित नाही घेतलं रात्रीचं तर होऊ शकतात. आता मुळात जे आहे आपलं जेवण पचवण्याचं काम म्हणजेच की अग्नी जी आहे ती करत असते. पचन अग्नी असं म्हणतात. ती नेमकं काम कसं करते हे आता थोडक्यात जाणून घेऊया. पचन अग्नी काम कसं करते तर सकाळची जेव्हा वेळ असते, सूर्य उगवत असतो तेव्हा आपली पचन अग्नी जी आहे ती अगदी हळूहळू तिचं काम सुरू करत असते. आणि जेव्हा दुपारची वेळ असते साधारणतः 11, 12, 1 या दरम्यान जे असते अग्नी जी आहे मोठ्या प्रमाणे ऊर्जा निर्माण होत असते आणि कोणतंही अन्न आपण खाल्लं तर खूप चांगल्या पद्धतीने पचवण्याचं काम करत असते. त्याचबरोबर पचन अग्नी जी आहे जशी रात्र होत जाते म्हणजे की संध्याकाळ होत जाते त्याप्रमाणे हळूहळू जे आहे ते कमी होत जाते, सूर्य माळवत जाते आणि त्याचबरोबर जे आहे आपली अग्नी जी आहे पचन अग्नी जी आहे ती सुद्धा तिचं काम जे आहे ते हळूहळू करत असते. जसे की आपण रात्री जर 10 वाजता जेवत असेल तर अर्थातच त्यावेळी जे आहे अग्नी जी आहे पचन अग्नी जी आहे ती अत्यंत कमी झालेली असते, त्याच्यामुळे व्यवस्थित अन्न पचत नाही व अनेक समस्या ज्या आहेत त्या आपल्याला जाणवत असतात. तर आता नेमकं अन्न कसं हलकं घ्यायचं किंवा कोणत्या पद्धतीचं अन्न घेतलं तर आपल्याला चांगल्या पद्धतीने फायदा होईल ते सुद्धा आपण आता पुढे बघणार आहोत. बरेचसे असे लोक आहेत की रात्री जे आहे लेट जेवतात, म्हणजेच की 10, 11 अशा वेळी जे आहे ते जेवत असतात आणि जेवताना सुद्धा अगदी पोट जे आहे फुल भरसतो जेवत असतात, म्हणजे टम पोट फुगलं की त्यांना असं वाटतं आता जेवण झालेलं आहे आणि ते लगेच झोपून जातात. याच्यामुळे जे काय होते पहिलंच तर अग्नी जे आहे अग्नी म्हणजे अन्नपचन जे आहे ते स्लो चाललेलं असते आणि त्यामध्ये जर आपण फुल जेवण केलं आणि तसंच झोपलं तर अपचन होत असते, त्याच्यामुळे ॲसिडिटी निर्माण होते, अनेक समस्या ज्या आहेत त्या आपल्याला जाणवत असतात, कारण अन्न जे आहे ते व्यवस्थित पचतच नाही. आता पुढे आपण बघणार आहोत की तुम्हाला काय खायचं आहे, तर अर्थातच तुम्हाला खायचं आहे वरण भात तुम्ही खाऊ शकता, नुसता वरण भात खाऊ शकता. ज्यांना ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे ते मूगडाळ घेऊ शकतात. मूगडाळ आपल्या शरीरासाठी बेस्ट आहे, खूप छान पद्धतीचं प्रोटीन असतं, अनेक व्हिटॅमिन्सनी भरलेली मूगडाळ आहे, त्यामुळे तुम्ही रात्रीच्या जेवताना मूगडाळ घेऊ शकता. एकदम हलकं असं अन्न होतं ते. तर मूगडाळ आणि मूगडाळीसोबत जे आहे मूगडाळीचं वरण तुम्ही करू शकता, त्यावर भात घालू शकता आणि यामध्ये थोडंसं तूप घातलं तर खूप चांगल्या पद्धतीने तुमचा आहार होईल व खूप चांगल्या पद्धतीने तूप जे आहे तुमच्या आहारासाठी ठरणार आहे, कारण त्यामध्ये स्निग्ध पदार्थ सुद्धा जाणार आहे, त्याच्यामुळे तुमचं पोट सुद्धा लवकर भरेल आणि अन्न अगदी सहज गतीने पचवण्यासाठी सुद्धा खूप छान पद्धतीने मदत होईल. त्याचबरोबर तुम्ही काय करू शकता तर रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही भात घेऊ शकता.
काही बऱ्याचशा लोकांना शुगर वगैरे असेल तर त्यांना जे आहे व्हाईट भात जो चालत नाही, तर त्यावेळेस ते काय करू शकतात की न पॉलिश केलेले जे तांदूळ असतात ते घेऊ शकतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, भात करायचा आहे. भातामध्ये भरपूर सारे व्हेजिटेबल्स घाला. व्हेजिटेबल्समध्ये भरपूर सारे फायबर असतात. व्हेजिटेबलमध्ये तुमच्याकडं जो भाजीपाला आहे म्हणजे जे सगळे पदार्थ असतील, आलू, गोबी, हे सगळे जे असतात ना, छान मटर, हे सगळ्या गोष्टी छान मिक्स करून जर तुम्ही भात खाल्ला तर त्याने सुद्धा तुमचं पोट लवकर भरते व एकदम छान पद्धतीने अन्न जे आहे ते पचन होत असते, एकदम हलकं अन्नामध्ये हे येतं. त्याचबरोबर तुम्ही रात्री झोपताना दूधसुद्धा घेऊ शकता, काही फळंसुद्धा तुम्ही खाऊ शकता. खरं तर असं म्हटलं आहे की रात्रीच्या वेळी जास्त फळं खाऊ नये कारण ते पचायला जड असतात, पण अगदी इझिली जर केळी तुम्ही खाऊ शकता. काय करायचं आहे रात्रीच्या वेळी, म्हणजे जास्त रात्र झाली असेल तर खाऊ नका. ज्या लोकांना कफ वगैरे होतो ते लोक केळी खाऊ नका, त्यांना त्याचा त्रास होऊ शकतो. पण ज्यांना कफ वगैरे होत नसेल ते लोक केळी रात्री घेऊ शकतात. त्याचबरोबर तुम्हाला काय घ्यायचं आहे, जर तुम्ही मांसाहारी करत असाल तर अर्थातच तुम्ही मासे घेऊ शकता. माशामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड हे मोठ्या प्रमाणात असतं, पचनशक्ती वाढवण्यासाठी सुद्धा खूप छान असतं आणि आपल्या डोळ्यासाठी सुद्धा खूप चांगलं असतं. त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच जे आहे रात्रीच्या वेळी मासे तुम्ही घेऊ शकता, पण त्यामध्ये मसाले घालू नका, अगदी हलके जे आहे तुम्ही मासे घेऊ शकता. त्याचबरोबर 2 ड्रायफ्रूट जे आहे तुम्ही रात्रीला घेऊ शकता. त्यामधले कोणते, तिथे एक बदाम आणि एक अक्रोड. बदाम जे आहे दुधामध्ये टाकून जर घेतलं तर शांत झोप लागण्यासाठी फायदा होते आणि अक्रोड जर आपण रात्रीचे घेतलं तर आपल्या बुद्धीसाठी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने काम करत असते. त्याच्यामुळे हे 2 जे ड्रायफ्रूट आहे तुम्ही नक्कीच रात्रीला घेऊ शकता. रात्रीच्या जेवणामध्ये शक्यतोवर चपाती कमी खा आणि बाकीच्या गोष्टी जे म्हणजे फायबर वगैरे वगैरे असते, प्रोटीन असते, या सगळ्या गोष्टी तुम्ही मोठ्या प्रमाणात घेऊ शकता. त्याचबरोबर दूध घेत असाल तर अगदी कोमट घेऊ शकता, केसरचं दूध घेऊ शकता, बदामचं दूध घेऊ शकता. पण बाकी तिच्यामध्ये जे आहे तुम्हाला साखर घालायची नाही. साखर जर घेतली तर अर्थातच झोप लवकर येत नाही, शांत झोप लागावी म्हणून त्याच्यासाठी जे आहे तुम्हाला साखर घालायची नाही. बघा, बदामामध्ये अनेक मोठ्या प्रमाणात फायबर असतं, व्हिटॅमिन्स असतात, खूप चांगल्या पद्धतीने आपल्या मेंदूला रक्तपुरवठ्याचं पुरवण्याचं काम जे आहे बदाम आणि अक्रोड करत असतात. त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही ते रात्री घेऊ शकता. त्याचबरोबर पालेभाजीचं सूपसुद्धा तुम्ही रात्री हलकं हलकं घेऊ शकता, त्याने सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने फायदा होते. जर तुम्हाला हलकंच खायचं असेल तर ओट्स जे आहे ते खाऊ शकता, हे सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने हलकं अन्न मानण्यात आलेलं आहे. आता तुम्हाला रात्रीच्या वेळी जे आहे काय खायचं नाही ते सुद्धा लक्षात घ्या. तर रात्रीच्या वेळी जे आहे तुम्हाला चुकून सुद्धा जे म्हणजे मांसाहार करणारे लोक असतात ते मोठ्या प्रमाणात अंडे, चिकन, मटन या सगळ्या गोष्टी घेत असतात. तर हे सगळ्या गोष्टी ज्या आहे तुम्ही अगदी कमी प्रमाणात घ्या, आठवड्यातून एकदाच घ्या. जास्त जर तुम्ही रात्रीचे वारंवार तेच खात असाल तर अर्थातच हे अन्न जड आहे आणि ते पचायला सुद्धा अवघड असतं. आणि तुम्ही जर ह्या गोष्टी घेत असाल तर अर्थातच वेळेच्या आत घ्या, म्हणजेच की तुम्ही अगदी 8-7 वाजता जर घेतल्या तर खूप चांगल्या पद्धतीने ह्या पचत असतात. जेवढ्या तुम्ही लेट घेसाल तेवढ्याच ह्या पचायला जड असतात, त्याच्यामुळे अनेक समस्या ज्या आहे निर्माण होऊ शकतात. त्यामुळे शक्यतोवर जे आहे तुम्ही हे अन्न घेत असाल तर लवकर घ्या.
या पदार्थामध्ये मोठ्या प्रमाणात कॅलरीज असतात आणि त्या कॅलरीज ज्या आहेत ते आपण रात्रीच्या वेळी तर काही उपयोग त्याचा करू शकत नाही, त्यामुळे ते फॅट जमवण्यासाठी सुद्धा मदत होत असते. त्यामुळे जर तुम्ही ह्या गोष्टी घेणार असाल तर आवर्जून ह्या गोष्टी ज्या आहेत ते वेळेच्या आत घेणं खूप महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर मोड आलेले कडधान्य, आता मोड कोणतेही आलेले कडधान्य असेल तर ते रात्रीच्या वेळी घ्यायचं नाही, कारण ते जड अन्नामध्ये येतात आणि जड अन्न अनेक दोष जे आहे निर्माण करत असतात, जसं की वात दोष असो, पित्त दोष असो, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते निर्माण करत असतात. त्यामुळे तुम्हाला मोड आलेले अन्न जे आहे ते रात्रीच्या वेळी घ्यायचं नाही आहे. त्याचबरोबर डेअरीचे जे पदार्थ असतात, अनेक प्रकारचे आईस्क्रीम असतात किंवा मग अनेक काही अशा गोष्टी असतात त्यासुद्धा घेऊ नका. त्याचबरोबर तुम्हाला मद्यपान जे आहे रात्री करून झोपायचं नाही आहे. त्याने काय होतं की असं बऱ्याचशा लोकांना वाटत असेल की मद्यपान केलं की शांत झोप लागते, पण खरी शांत झोप जेव्हा आहे आपण जेव्हा कामातून दमतो ना तेव्हाच लागत असते. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आवर्जून आपण टाळल्या पाहिजे, जेणेकरून आपलं शरीर आणि आपलं स्वास्थ्य चांगलं राहण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीची मदत होईल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी.